Reiki कशी काम करते? तर आपल्या शरीरामध्ये काही विशिष्ट ऊर्जा केंद्र असतात, यांना आपण चक्र म्हणतो. ही चक्र म्हणजे ऊर्जेचे द्वार असतात आणि ही द्वार जर मोकळे असतील तर मन शांत राहतं, आपल्या भावना संतुलित राहतात, शरीरामध्ये ऊर्जा प्रवाहित राहते. पण ही चक्र जर अडकलेली असतील म्हणजे ब्लॉकेजेस असतील तर मग थकवा वाढतो किंवा नकारात्मक विचार येतात, नात्यांमध्ये अडचणी येतात, पैशांसाठी कमतरता जाणवते, आत्मविश्वास कमी होतो. तर reiki हळूहळूच ह्या चक्रांवर काम करते आणि त्यांना बॅलन्स करते. ह्या चक्रांबद्दल मी थोडक्यात सांगते की सात चक्र असतात आपल्या शरीरामध्ये. पहिला म्हणजे रूट चक्र. हे म्हणजे आपल्याला आपल्या सुरक्षिततेशी जोडलेलं असतं, म्हणजे आपल्या पैशाची भीती किंवा असुरक्षितता किंवा सतत चिंता हे असेल तर रूट चक्र ब्लॉक आहे किंवा तुमचा इम्बॅलन्स आहे असं असतं. इथे जर आपण reiki दिली तर मग आपल्यामध्ये स्थिरता येते, ग्राउंडिंग वाढते किंवा भीती कमी होते, भविष्याबद्दलचं चिंता कमी होते. त्याच्यानंतर आहे सॅक्रल चक्र म्हणजे स्वाधिष्ठान चक्र. स्वाधिष्ठान चक्र म्हणजे भावना किंवा आनंद, नातेसंबंध किंवा क्रिएटिव्हिटी याच्याशी संबंधित असतं. आणि हे जर इम्बॅलन्स असेल तर नात्यांमध्ये अडचणी येतात, गिल्ट किंवा इमोशन इमोशनल ब्लॉकेजेस येतात. रेकीमुळे मात्र भावनात्मक मोकळेपणा होतो, नात्यांमध्ये समतोलपणा वाढतो. नंतर त्याच्यानंतर आहे बेंबीच्या वरती सोलर प्लेक्सस म्हणजे मणिपूर चक्र. हे आहे आत्मविश्वासाचं केंद्र आणि ॲप्रिशिएशन. हे जर इम्बॅलन्स असेल तर मग स्वतःबद्दलचं डाऊट, सेल्फ डाऊट असतं किंवा डिसिजन घेता येत नाही. पण रेकीमुळे मात्र आत्मविश्वास वाढतो, स्वतःवर विश्वास म्हणजे येतो किंवा स्वतःचं ॲप्रिशिएशन कळतं. दुसऱ्यांना ॲप्रिशिएशन करण्यापेक्षा पहिले स्वतःला तर ॲप्रिशिएट करू की मी हे काम करू शकते. त्याच्यानंतर येतं हार्ट हार्ट चक्र म्हणजे अनाहत चक्र. म्हणजे इथे असतात भावना आपल्या प्रेम, माफी म्हणजे क्षमा याचना, करुणा, कॉन्ट्रीब्युशन. आणि इम्बॅलन्स असेल तर मग जुन्या जखमा, ट्रस्ट इश्यू येतं किंवा मग दुसऱ्यांना माफ करू शकत नाही आपण. पण रेकीमुळे मात्र इथे हृदय तुमचं हलकं होतं, प्रेम देणं आणि घेणं पण सोपं होऊन जातं. त्याच्यानंतर आहे आपलं इथे थ्रोट चक्र म्हणजे विशुद्ध चक्र, म्हणजे स्व सत्य बोलण्याचं केंद्र, म्हणजे कॉन्फिडन्स येतो, आपल्या भावना व्यक्त. जर इम्बॅलन्स असेल तर मग इथे तुम्हाला भावना व्यक्त होत नाही, तुमच्या गळ्याचं किंवा आवाजाचा त्रास होतो तुम्हाला. पण रेकीमुळे इथे स्पष्ट संवाद किंवा स्वतःला व्यक्त करण्याची ताकद तुमच्यामध्ये येते. त्याच्यानंतर आहे थर्ड I चक्र म्हणजे आज्ञाचक्र. इथे मेन होतं इंट्युशन किंवा इनर गायडन्स येतं आणि रेकीमुळे इथे अंतर्ज्ञान वाढतं किंवा तुमचे निर्णय स्पष्ट येतात, तुम्हाला इंट्युशन पॉवर म्हणजेच इन अंतर्ज्ञान वाढतं. त्याच्यानंतर मग आहे का क्राऊन चक्र म्हणजे सहस्त्रार चक्र.
हा म्हणजे आध्यात्मिकताशी जोडलेला असतो. तर रेकीमुळे इथे मग शांतता आपल्या जीवनामध्ये येते, आपल्याला जीवनाचा अर्थ समजायला लागतो. या पृथ्वीवर मी आले तरी कशासाठी म्हणजे, आणि त्याचं सर खरं म्हणजे आपलं स्वतःचं पर्पज ऑफ लाईफ कळतं. तर रेकीचा खरा परिणाम काय होतो? तर रेकी म्हणजे चमत्कार नाही, तर रेकी म्हणजे हळूहळू होणारा खोल बदल. म्हणजे जसं लोक सांगतात की मन शांत झालं, आता मला स्वतःवर विश्वास वाटतो, म्हणजे आत्मविश्वास वाढलं किंवा शरीर हलकं वाटतं, तर जीवनात जीवन पण परत फ्लोमध्ये येतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रेकी तुम्हाला स्वतःशी जोडतं. तर नक्कीच रेकी शिका, प्रगती करा.